पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त कैलासवासी सुनील अण्णा निशानदार यांच्या स्मरणार्थ राजमाता युवा प्रतिष्ठानच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
Snow Music Studio.
एकशे आठ रक्तदात्यांनी रक्तदान करून राजमाता अभिवादन केले. कार्यक्रमासाठी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे तेरावे वंशज श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर यांची विशेष उपस्थिती होती.
Snow Music Studio.
तसेच नगरसेवक प्रथमेश दादा कोठे, अक्षयभाऊ वाकसे, अर्जुन दादा सलगर, निखिल बंडगर, सिद्धबाबा निशानदार, साईनाथ निशानदार, विशाल लांडगे, रुपेश थडसरे, Amit Jadhav, Sainath निशानदार, सादिक शेख, धीरज बंदपट्टे, सलमान कुरेशी, हर्ष साबळे, श्रीशैल हिरेमठ, मंगेश कांबळे, अशोक अवाल, भैया रुपनर, संग्राम निशानदार, श्रीकांत भोसले, अभिस्वामी, रवी सोलनकर, सुनील सुरवसे, राहुल तालिकोटी, आकाश भोसले, एजाज शेख, दीपक सुरवसे, पृथ्वीराज ढोणे, राज बंडगर, सिद्धू हळ्ळी, सुरेश सुलतानपुरे, अविनाश सोलनकर, मोहित राऊत, Viresh Kalshetti, Nagnath Hingmire, सुंदर हुबाळे, अमित बनसोडे, ओंकार अतनुरे, मित्र परिवार व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.